नमस्कार. महाराष्ट्रात कधी नव्हे घडलेल्या गोष्टी राजकारणामध्ये पाहायला मिळत आहे. विखे पवार संघर्ष असो की पवारांनी थेट इंदिरा गांधींना दिलेली कल्टी असो, सगळं काही पाहिलं. इतकंच काय तर बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा ढाण्यावाघ सुद्धा महाराष्ट्रानं पाहिलाय, पण आज जे घडतंय ते कुणी पाहिलं नव्हतं. रोज शिवसेनेचा एक बुरुज ढासळत चाललाय आणि रोजच बाळासाहेब बाळासाहेब अशी हाक दिली जाते. कदाचित यातूनच बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेबांचे हत्यारं याची आठवण ठाकरेंना झालेली आहे. आज यावरच बोलणार आहोत की कोणतं ते हत्यार आहे जे शिवसेनेला वाचवू शकतं. शिवसेनेतून चाळीस आमदारांनी आणि बारा खासदारांनी बंड पुकारला आहे. उद्धव ठाकरेंची साथ सोडून ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत उभे आहेत. एकनाथ शिंदे यांच्यासोबत दादा भुसे, उदय सामंत, अब्दुल सत्तार, शंभूराजे देसाई असे दिग्गज नेते आहेत, ज्या सगळ्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. या आमदार खासदारांमध्ये ठाणे, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणातले नेते आहेत. अशात आता उद्धव ठाकरे यांच्यासमोर सर्वात मोठं आव्हान आहे ते पक्ष मजबूत करण्याचं. शिवसेनेला शिंदे गटापासून वाचवण्यासाठी कायदेशीर लढाई तर लढली जातेच आहे, मात्र त्याचसोबत रस्त्यावर उतरूनही संघर्ष केला जातोय. ठाकरे गटानं त्यासाठी कंबर कसली. मुंबईतून बाहेर पडून महाराष्ट्राचा दौरा करत आदित्य ठाकरे पुन्हा एकदा जोमाने शिवसेना उभी करण्यासाठी प्रयत्न करतायत. आदित्य ठाकरे यांनी पहिल्या टप्प्यात भिवंडी ते शिर्डीपर्यंत शिवसंवाद यात्रा काढली. यामध्ये त्यांनी ठाणे, नाशिक, औरंगाबाद, अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये दौरा केला. आता त्यांच्या यात्रेचा दुसरा टप्पा सुरू झालाय. आदित्य ठाकरे हे मुंबई बाहेर पडून शिंदे गटाला आव्हान देत आहेत. अत्यंत आक्रमक होत आदित्य ठाकरे सध्या शिवसेना बांधण्याचा प्रयत्न करत आहेत. एकनाथ शिंदे आणि बंडखोर आमदारांच्या विरोधात आदित्य ठाकरे चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळतात. त्यांची भाषणे याचीच प्रचिती देतात. उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर ठाणे जिल्ह्याची जबाबदारी केदार दिघे आणि उपनेतेपद अनिता बिर्जे यांना दिलंय. केदार दिघे हे एकनाथ शिंदे यांचे राजकीय गुरु आनंद दिघे यांचे पुतणे आहेत. आनंद दिघे यांचा राजकीय वारसा केदार दिघे यांनी चालवावा यासाठी उद्धव ठाकरे यांनी ही खेळी खेळली. अनिता बिर्जे यांनी हेच म्हटलंय की शिवसैनिकांच्या भावनेशी कुणी खेळ करू नये. अनिता बिर्जे यांनी पक्षात जी फूट पडली त्यावरून शिवसैनिक गोंधळले होते असं म्हटलं होतं. तसंच आता ऐंशी वीस या बाळासाहेब ठाकरेंच्या हत्यारावर शिवसेना पुढे जाणार आहे असंही त्यांनी म्हटलंय. अनिता बिर्जेंचं अनिता बिर्जेच नाही तर युवसेना प्रमुख आदित्य ठाकरे हे देखील हाच फॉर्म्युला अंमलात आणतात. बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं हे हत्यार म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. उद्धव ठाकरे आता पक्षाच्या पुनर्बांधणीसाठी याच फॉर्म्युलाचा आधार घेताना दिसतात. जेव्हा पक्षात फूट पडली, पक्षाला तडे जातील असं वाटलं तेव्हा हा फॉर्म्युला घेऊन बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना उभी केली. आता याच फॉर्म्युलावर उद्धव ठाकरे पुढे जात आहेत हे दिसून येतंय. बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा शिवसेना हा पक्ष स्थापन केला तेव्हा त्यांनी पक्षाशी अशी माणसं जोडली ज्यांना राजकारणाचा कुठलाच आधार नव्हता. ऑटो चालक, टॅक्सी चालक, सामान्य माणूस, मजूर वर्ग अशा सगळ्यांना बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेत घेतलं, त्यांना मोठं केलं. आपल्या शिवसैनिकांना त्यांनी स्पष्ट संदेश दिला होता की ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीसच टक्के तुम्ही राजकारण करा.
आता शिवसेना पक्ष दुभंगलेला असताना उद्धव ठाकरे हाच फॉर्म्युला पुन्हा वापरताना दिसतात. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. बाळासाहेब ठाकरेंचा हा फॉर्म्युला काम करणार का हे सुद्धा आम्हाला कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही आपला आवाज या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही आपला आवाज या फेसबुक पेजवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला जरूर फॉलो करा. धन्यवाद.